नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Maharashtra public news. आज आपण आलेलो आहोत माजलगाव तालुक्यातील तालखेड पंचायत समिती गणामधील. नुकताच एक मित्रांनो नुकताच एक शरद पवार गटाचा मेळावा हा पार पडला होता आणि त्यामध्ये जयंत पाटील यांनी सांगितलं होतं की पक्षामध्ये असे काही माणसं द्या की जे लोकांपर्यंत जातील, जे लोकांसाठी काम करतील, भलेही त्यांच्याकडे काही आर्थिक स्वरूपात नसेल, परंतु त्यांची जर काम करायची इच्छा असेल तर अशा तरुणांना घ्या. ते तरुणांना जरी म्हटले असले तरी आज त्यांच्या पक्षामध्ये एक ज्येष्ठ व्यक्ती पंचायत समिती लढू इच्छित आहे. आज त्यांची आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यांची मुलाखतही घेणार आहोत. नमस्कार बाबा.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माधवराव बाबा उर्फ बाबासाहेब आळणे पाटील, शहापूर मजरा.
काय इच्छा झाली तुमची पंचायत समिती निवडणूक लढवायची?
माझी इच्छा एवढीच होती की मी बरीचशी सेवा केली, गावात केली, भरपूर खेडेपाडे असतील आमचे 12 ते 12 गावं आहेत आमच्या सर्कलमध्ये. प्रत्येक गावागावात प्रत्येक माझे संबंध आहेत, सगळ्याला सहकार्य केलेले आणि सगळ्या संग मिसळून मिळून राहिलो. आणि 9 तंडे आहेत आमच्या, कुठं तालखेड सर्कलला 9 तंडे आहेत. बंजारा समाजाचं माझ्यावर भरपूर प्रेम आहे. माझी आशा आहे वंजारी आसन बंजारी आसन हे सगळ्याचं माझ्यावर प्रेम आहे, म्हणून मला भरभर मताने निवडून देते ही माझी अपेक्षा आहे. आणि याच्यामुळं दादानी कोणाचं न ऐकता, जरी तुम्हाला वाटत नाही वयोवृद्ध आहे याचं काय, पण तुम्हाला अनुभव आहे, तुम्हाला जाण आहे, आतापासून कार्य तुमचंच केलं आहे, तुमच्या संगच राहिलो आणि तुमच्यामुळंच माझं कल्याण झालं ना. आता जरी समजायचे चार रोजात येणारे जाणारे लोक आहेत, आम्ही ह्या करू ह्या त्या करू, पण तुम्हाला अनुभव आहे, तुम्ही तुमच्या मनाने जे माझं जिल्हा पंचायत समितीचं तिकीट तुम्ही तुमच्या मनानेच मला द्यावा ही माझी अपेक्षा आहे.
एकंदरीत तुम्ही बाजीराव भाऊंचे जुने सहकारी आहेत, काय आठवण येते त्या भाऊसोबतच्या?
बाजीराव भाऊचे माझ्यावर कितीतरी उपकार आहेत. त्यांनी मला माणसात आणलं, माणसात काय म्हणते वाटदावी करी धरून या म्हणल्यासारखं त्यांनी संतांच्या महात्म्याने म्हणलेले वाटदावी करी तरी करी धरून या, तसं मला वाट धरून दावली, मी त्या मार्गाने गेलो. म्हणून मी ह्या माणसाला आज जवळजवळ इतके पदं भोगले. म्या कोणाशी काही गावात किती तंटे झाले, भानगडी झाल्या, कुठे केस बी माझ्या आयुष्यात होऊन दिली नाही. 33 वर्षे पोलीस पाटील राहिलो, शिक्षण समितीचा आपला अध्यक्ष राहिलो, अनेक लेकराची सेवा केली, भांडण आसन तंडण आसन गावातली गावाचं समजून घालून आपलं गावातली गावात आत्ता पस्तूर गाव आमचं गोकुळासारखं भरलेलं आहे. आणि आज पहिली एवढी बिकट परिस्थिती आमच्या गावाची, पण आज एवढं आमचं गाव म्हणलं तर सर्कलमध्ये बी प्रत्येक माणूस आपापल्या परीने कष्टाळू माणसं आहेत, माळकरी माणसं आहेत, समाज चांगला आहे आणि आपले त्याच्यामुळं सगळ्या या लोकांची परिचय लिमगाव असन, जवळा असन, खेरडा असन, एकदरा असन, तेलगाव असन, पवनी असन, डुब्बा असन, इरला असन, तालखेड असन, शिंगारवाडी असन, जायकवाडी असन, आपलं धर्मेवाडी असन, सगळ्या माणसाशी संपर्क असल्यामुळं मला कुठलंच भी वाटत नाही की आपण पडतो आणि ही अपेक्षा माझ्या मनात येत नाही. पण मला भरभरून लोक मतदान करते. मी 8 दिवस झालं फिरतोय, प्रत्येक घरी मला प्रतिसाद मिळतोय. पाटील तुम्ही उभा राहा, तुमचा विजय होईल, अशी मला चांगल्या माणसाचे आशीर्वाद आहेत. आणि त्याच्यामुळं माझी मला खात्री, भाऊ देखील मला तिकीट देते. भाऊच्या म्हणण्यावर मी आतापासून आलो. भाऊजीशी म्हणले लागा कामाला, म्हणून मी आपलं कामाला लागलो. मग हे दुसरे लोक मध्ये येऊन आमचं घ्या, आमचं घ्या, आमचं घ्या, आता कोणाला देते हे काही मी सांगू शकत नाही. आता त्याची इच्छा होते ते करतील, ते काय करायचं ते करतील. पण माझी इच्छा आहे की बाबा मोहनदादा मला तिकीट देते, ही माझ्या अंतःकरणातली काळ्या दगडावरली रेग आहे.
बरं, आत्ता तुम्ही सांगितलं की तालखेड पंचायत समिती गणामध्ये 12 गाव आहेत, इतके बूथ आहेत, तितके तांडे आहेत, इतकी इतकी माहिती आणखीन या वयात येते आणि आणखीनही निवडणुकीमध्ये उतरावं वाटतं का?
अहो, मला एका माणसाने काल प्रश्न विचारला, म्हणले पाटील हे तुमच्या डोक्यात कोणी खूळ घातलं? मी त्याला एकच उत्तर दिलं, माझं वय जरी झाली असली तर माझी बुद्धिमत्ता स्थिर आहे आणि माझी बुद्धिमत्ता स्थिर आहे, भगवंताने दिली मला पहिलं ज्ञान आहे. सगळ्या माणसात मुरलेला माणूस आहे मी. मी सगळ्याच्या सुखादुखात सामील झालेलो आहे. मी सगळ्याशी माझे संबंध असल्यामुळं मला काही त्याचं सुख दुःख वाटत नाही आणि सगळ्याच्या कार्यासाठी मी तत्पर राहीन. मला जनसेवा, लोकांची सेवा करायची आतापासून मी करीत आलो आणि आता पंचायत समितीला जर तिकीट देऊन निवडून आलो तर आणि काही बी ह्या इमान ईदबारे रक्तातून मी ह्या सर्कलचं कार्य केल्याशिवाय राहायचो नाही गोरगरिबाचं.
ह्याच्या अगोदर किती निवडणुका लढवल्यात, असं काय अनुभव आहे का?
आहे ना, ग्रामपंचायती इलेक्शन पहिल्या सुरूलाच लढलो मी.
कोणत्या साली?
79ला लढलो.
अच्छा.
79 पासून 89 पस्तर ग्रामपंचायतमध्ये राहिलो आणि ग्रामपंचायतमधून माझी पोलीस पाटील नियुक्ती झाली, म्हणून मला ह्या क्षेत्रात घुसता आलं नाही. पण आता मी रिटायर झाल्यामुळं मग आपली इच्छा झाली की अनेक लोकांची सेवा करावं. आणि तुम्ही कोणाला विचारा, प्रत्यक्ष खेड्यापाड्यात विचारा, गावात विचारा, नाही एखाद्या कोणाला विचारा की पाटलाची सेवा कशी आणि पाटील कसे, हे तुम्हाला लोक जाऊन देते. आमच्यावर भरोसा ठेवू नका, तुम्ही त्याची चाचपणी करा. तुम्ही म्हणले ना ते काय हे लावून घ्यायचे माणसं, काय मला येणं ते रिमिट का काय म्हणते ते लावून घेऊ, तसं रिमिट लावून घ्या, नाही तर रिमिट लावून घ्या, कसलं काय पण तपासून घ्या कोण माणूस आपला आणि किती कार्य केलं ह्याचं जाण ठेवा.
हां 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 हां.
आणि मला दादाने तिकीट द्यावा ही माझी अपेक्षा आहे. शेवट आता जरी वयवरच असलो पण आकांक्षा भगवंताने आणि चांगल्या ठेवलेल्या आहेत, म्हणून माझी इच्छा आहे की एवढी वार पंचायत समिती लढावं. आणि आपलं ग्रामीण भागात आमचं छोटंसं गाव आहे, त्याच्यामुळे वाटतं की बाबा गावाचा कुठंतरी तालुक्यावर नाव जावं म्हणून ही इच्छा आहे. माझं गाव देखील तिची सगळे मिटिंग झाली की म्हणले पाटील तुम्ही उभा राहा, म्हणून मी.
पोलीस पाटील त्याचा अनुभव इथं कामी येईल का?
हा येईल ना, का नाही यायचं बरं, सगळे अनुभव आहेत ना. वावराचे भांडणं असतील, शेतीचे भांडणं असतील, नवरा बायकोचे असतील, भावाभावाचे असतील, ह्याच्यातून सगळे मी निघून गेलेलो आहे. कोणाला दुःखही नाही देता, कोणाच्या सहज कार्य मी सहज लोकांचे कार्य केले, लोक ऐकतेत बी, माझ्या शब्दाला किंमत आहे, लोक ऐकतेत.
बरं, आता तुमच्या वयाचे जुने जे आहेत ते जरा आता कमी झालेत, आता हे नवीन पोरं जरा पुढे आले, त्यांच्यासाठी काय सांगा?
नाही, त्याच्यासाठी झटलोच ना, आणि का झटन आणि का कार्य करीन त्याच्यासाठी. कितीतरी लोक माझ्या सरपतीकडे लागलेत पोरं, बंधाऱ्याचे असतील, आपले धनगर समाजाचे असतील. मी कोणाच्या घरी आल्यावर चहा पाजून त्याला सरपट तिकीट शिक्के आणून दिले, कोणाचा रुपया मागितला नाही. ते आज बी मला बिचारे देव मानते. मी निस्वार्थपणाने सेवा केली. कोणी म्हणा जर 33 वर्ष पोलीस पाटील होतो पण कोणाचा रुपया जर घेत आला तर मी मारुती मरे अशा कानाला धरून उठबाशी करी, कोणी बोट ठेवा. एवढं माझं कार्य सक्षम आहे. आणि मला माझी आशा आहे की दादा तिकीट देते आणि मी पंचायत समितीला विजयी होईन. हे
नेण्याच्यासाठी आणखी काय काय प्रयत्न करणार आहेत?
आता एकच प्रयत्न करणार आहे, जे संगती सोबती, कोण्या समाजाचं असन, कोण्या जातीचं असन, कोण्या पंथाचं असन, पहिलेच संबंध माझे त्याच्याशी चांगले चांगले असल्यामुळं मला कोणी सगळे लोक दादा दादाशी कोणी बोलत नाही, कोणी पाटील म्हणतंय, कोणी दादा म्हणतंय, बरं का. मला हे कुठल्याही कोण्या लोकांनी कुठला त्रास दिलेला नाही आणि मी देखील कोणाला दिलेला नाही. आपल्यापासून कोण्याही माणसाने सांगावं की पाटलापासून इथं दुःख झालंय, त्यांनी येऊन प्रत्यक्ष सांगावं की पाटील तुम्ही आम्हाला इथं दुःख दिले.
तर शुभेच्छा आहेत तुम्हाला Maharashtra public news तर्फे. हे होते माधवराव उर्फ बाबासाहेब आळणे आणि शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारीची मिळण्याची चिन्ह आहेत. त्यांना पुढील वाटचालीसाठी Maharashtra public news तर्फे खूप खूप शुभेच्छा. Thank you.